वाडा भिवंडी महामार्गावर डाकिवली फाट्याजवळ बर्निंग ट्रकचा थरार पाहायला मिळाला. मध्यरात्रीच्या सुमारास गहूच्या गोणीने भरलेल्या आयसर टेम्पोला भीषण आग लागली होती. या आगीत लाखो रुपयांच्या गहूसह ट्रक देखील जळून खाक झाला. वाडा भिवंडी महामार्गावर डाकिवली फाटा येथे तानसा नदी पुलाजवळ रस्त्याच्या खाली मोकळ्या जागेत हा आयसर टेम्पो गेल्या दोन दिवसांपासून संशयास्पदरित्या उभा असल्याची प्राथमिक माहिती स्थानिकांनी दिली होती. हा आयसर टेम्पो रस्त्यावरून खाली गेलाच कसा हा देखील संशय व्यक्त केला जातोय. मात्र या ट्रकला मध्यरात्रीच्या सुमारास अचानक आग लागल्याने ही आग लागली नसून लावली गेली असा संशय देखील व्यक्त केला जातोय. तसेच ट्रकमधील गहूच्या गोणींमध्ये देखील झोलझपाटा केल्याचा संशय व्यक्त केला जातोय. त्यातच आयसर ट्रकचा चालक देखील तिथे उपस्थित नसल्याने ट्रक चालकाचा शोध वाडा पोलिसांकडून सुरू केला आहे. अग्निशमन दल घटनास्थळी न पोचल्याने टँकरच्या मदतीने आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्तीचे प्रयत्न वाडा पोलीस ठाणे अंतर्गत असलेल्या कुडूस पोलिसांनी सुरू ठेवले होते. सुदैवाने जीवितहानी झाली नसून आगीत ट्रकचे व मुद्देमालाचे मोठे नुकसान झाले आहे. सदर हा टेम्पो मु- नवी मुंबई वाशी येथील असून जैन एंटरप्राइजेस या ट्रान्सपोर्टचा असून वाडा पोलिसांना अखेर आयसर टेम्पो मालकाचा नंबर मिळाल्यावर आग लागल्याच्या घटनेची माहिती दिली.
आता हे खालून तर टायर तुम्ही जाळणार, तर तो आपला विषय मेन काय होता, बाटल्याचा होता, बरोबर? तो बाटला सेफ आहे. पाणीच चालू करा आणि सोडून द्या. भाई तेरा टँकर भी खाली हो जाएगा. माझा लेके जाने वाला है. नाही मार फुटू द्या, फुटले तर दीड कोटी.
बोला. आम्हाला जरा पुढे घे फक्त. ड्रायव्हर कुठे?
ड्रायव्हरच माहित नाही आपल्याला.
बोला काय बोला, सांगा.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.